शिरूरमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या अमोल कोल्हेंविरोधात शिवाजी आढळराव पाटील लढणार हे आता निश्चित झालंय. शिवाजी आढळराव पाटील उद्या अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार आहेत अशी माहिती मिळतेय. हेमंत चापुडे आमचे प्रतिनिधी याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील. हेमंत, तुमच्याकडे काय अधिक तपशील?
नक्कीच रेश्मा, गेली अनेक दिवसापासून शिरूर लोकसभेच्या जागेचा तिढा कायम होता. महायुतीकडनं कोण लढणार याची सगळ्यांना उत्सुकता होती. यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडनं अनेकांच्या नावाशी चर्चा सुद्धा होती. जर प्रामुख्याने पाहिलं तर सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील उतरतील का याची सुद्धा चर्चा मधल्या काळात होती. त्यानंतर त्यांची कन्या पूर्वा वळसे पाटील असेल किंवा प्रदीप कंद असेल किंवा विलास लांडे सुद्धा प्रामुख्याने आग्रही होते.
हो. हम्म.
मात्र या सर्वांना डावलून आता खरं तर शिवाजी आढळराव पाटील एखाद्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात उद्या पक्ष प्रवेश करणार आहेत आणि याच वेळी त्यांच्या उमेदवारीची सुद्धा घोषणा केली जाणार.
हम्म हम्म.
त्यामुळे शिरूरचा सामना खरं तर अमोल कोल्हे विरुद्ध आढळराव असाच लागणार रंगणार आहे. कारण की मागच्या निवडणुकीत जर पाहिलं तर गेली पंधरा वर्ष शिरूर लोकसभेवरती खरं तर शिवसेनेचा भगवा आढळराव पाटलांनी फडकावला होता. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात ऐनवेळी अमोल कोल्हे यांची एंट्री झाली आणि शिरूरचा गड खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसने अमोल कोल्हे यांनी हा खेचून आणला होता आपल्याकडे. रेश्मा.
हम्म हम्म. निश्चित हेमंत, तेव्हा कोल्हे दोन दिवसांपूर्वीच म्हणाले होते त्या पद्धतीनं आता आढळरावांचा चौथ्यांदा पक्ष बदल होणार आहे उमेदवारीसाठी. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या तपशिलांबद्दल.